चालू करा शूटिंग.
चालू केलाय का?
हो.
हा, चालू.
सर, अध्यक्ष
गाड़ी खराब हो गई, एक खोल के आदमी बताओ।
2-3 महीने का तंबाकू लाए क्या?
जर्दा ना, ये जर्दा के बिना नहीं देता.
उधर बहुत सस्ता मिलता ना? इधर ये जर्दा नहीं मिलता होगा.
नहीं मिलता.
नमस्कार भावांनो, ओनली ड्रायव्हर भाऊ मदत संघ सामाजिक संस्थामध्ये मी विजय पाटील, उत्तर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, ओनली ड्रायव्हर भाऊ मदत संघमध्ये. आज आपले जालना जिल्हा टीम आलेली होती आपल्या जळगाव शहरमध्ये आणि आले, मी जसा फोन केला संतोष भाऊंनी की पाटील साहेब, मी आलेलो आहे इथं जवळच काशीनाथ स्टॉपवर. म्हटलं जवळच आहे आपल्या तिथून ऑफिस, काही टेन्शन नाही. म्हटलं येताना या लगेच इकडे. आणि संतोष भाऊ आले आपल्याकडे जळगाव ऑफिसला आपल्या ओनली ड्रायव्हर भाऊ मदत संघ. खूप छान वाटलं भावांनो. असंच आपण बाहेरगावचे जे काही मित्रमंडळी, ड्रायव्हर भाऊ, आपले अध्यक्ष, आता आपले वाहतूक अध्यक्षच आहेत संतोष भाऊ, जालना जिल्हा वाहतूक अध्यक्ष. आणि आपले दादांचं नाव काय? बाळू दादा वराडे, हे पण आले ऑफिसला, खूप छान वाटलं. आणि भाऊचं नाव पवन, पवन भोयडे भाऊ सुद्धा आपल्या ऑफिसला आले, मस्त वाटलं एकमेकांना भेट देऊन. भावांनो, कसं आहे, आपण एकमेकांना भेट देत राहतो ना, खूप चांगलं वाटतं. कारण जीवनात सगळं काही कमवतो माणूस, माणुसकी कमवता यायला पाहिजे आपल्याला. आपण जर माणसाला माणसं जोडायचा विचार केला तर एकमेकांना खूप मदत मिळते आपल्याला. कुठेही आपल्या गाड्या खराब झाल्या, काय झालं तर एकमेकांना भेटगाठ.